श्री प्रधान आणि तुम्ही बघताय BMP Analyser. भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं काल दुःखद निधन झालं. सर्वात प्रथम त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते आणि मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, ममता बॅनर्जी यांनी EVMमुळं भाजपचा विजय झाला, आपलं अपयश झाकून ठेवायचं आणि EVMवरती खापर फोडायचं आणि मोकळं व्हायचं. पण आता तेच नेते मंडळी EVM कसं बेदाग आहेत हे सिद्ध करतायत. म्हणजे परवा कर्नाटकमधल्या बेळगावमधील जे नवं सत्याग्रह आंदोलन झालं, त्या नवं सत्याग्रह आंदोलनामध्ये काँग्रेसचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी असं म्हणाले की महाराष्ट्रामध्ये जी निवडणूक झाली, त्या जे मतदान झालं ते मतदान वाढवण्यात आलं, काही लाख मतांनी वाढवण्यात आलं. आणि आपण असं समजूया की EVMमध्ये घोटाळा होत नाही असं मानूया. आणि बारामतीमध्ये शरद पवारांचे नातू युगेंद्र पवारांनी त्यांच्या अपयशाचा शंका व्यक्त करत काकांचा विजय कसा झाला त्याचा अर्ज दाखल करून, तक्रार दाखल करून पुन्हा मतमोजणी व्हावी यासाठी त्यांनी अर्ज सादर केला होता, परंतु तो लगेचच मागे घेण्यात आला. कारण तुम्ही हा व्हिडिओ बघा अगोदर.
काही येत नाही ठोस, त्यामुळे आरोप करण्यामध्ये काही म्हणजे मला त्याच्यात हातात काही असल्याशिवाय उगाच आरोप करणं हे मला योग्य वाटत नाही, कारण मी स्वतः 4 वेळा त्याच EVM वरनं निवडून आलेले आहे. त्यामुळे जर त्याच्यात काही ग्रे एरिया असेल तर तो टेक्निकली आम्हाला आला पाहिजे.
सुप्रियाताई सुळे असं म्हणतायत की मी स्वतः 4 वेळेस EVMवरतीच निवडून आलेले आहेत, त्यामुळं ठोस पुरावे नसल्यामुळे EVMवरती शंका घेणं हे चुकीचं आहे आणि काकांचा विजय झाला हे मान्य करून सिद्ध करून चालूयात. त्यामुळे त्यांनी स्वतः युगेंद्र पवारला अर्ज मागे घ्यायला लावला. मी तर आभारी आहे सुप्रियाताई सुळेंची, कारण त्यांनी एक पाऊल सत्तेच्या वाटेकडे उचललं आहे. कारण EVM हे बेदाग कसं आहे त्यांनी सिद्ध करून दाखवलं. आणि महाराष्ट्रामध्ये जे मतदान वाढवण्यात आलं, जे मतदान वाढलं गेलं, ज्या 18 वर्षावरील युवकांची मतदान यादीत नावाची नोंद झाली, त्यांनी हे सिद्ध करून दाखवलं की हे जे तरुण आहेत हे महायुतीच्या पाठीमागे, भाजप सरकारच्या पाठीमागे आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीमागे आहेत, हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं. आणि आज महाराष्ट्रात महायुतीचा विजय झाला.
सध्या दिल्लीमध्ये जे विधानसभेची निवडणुकीचं रणधुमाळी चालू आहे त्यामध्ये एक नरेटिव्ह सेट कसा होईल, भाजप, आम आदमी पार्टी आणि काँग्रेस या तिन्हीमध्ये एकतर भाजप नाहीतर आम आदमी पार्टी ह्या दोनच पार्टींमध्ये कोणीतरी निवडून येईल आणि तिथं काँग्रेसचा धुरळा उडाला आहे, त्यामुळे असं नरेटिव्ह सेट केलं जात आहे. आणि त्यामुळे हे नरेटिव्ह दिल्लीमध्ये कामं कसं येईल हे पाहून राहुल गांधी हे सगळं करत आहे. पण त्यामुळं मी सुप्रियाताई सुळेंचे आभार मानते की त्यांनी हा व्हिडिओ बनवून या व्हिडिओमध्ये असं सांगितलं की EVMवरती शंका घेणं चुकीचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.